नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा 4 फेब्रुवारी रोजी असलेल्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना डोंबिवली शहराच्या वतीने डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने शुक्रवारी सकाळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावं यासाठी होम हवन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवली शहरातील मानपाडा पथावरील प्राचीन श्री पिंपळेश्वर मंदिरात हे होम हवन करण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, कार्यालय प्रमुख प्रकाश माने आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
खासदारांचा वाढदिवस आहे, पूजा ठेवण्यात आली, काय माहिती?
कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने डोंबिवली शहर ग्रामीण विभागाच्या वतीने आज पिंपळेश्वर येथे महामृत्युंजय जप हवन होम हवन ठेवण्यात आलेलं आहे. महामृत्युंजय जप दीर्घायुष, निरोगी दीर्घायुष्य आणि संकट अरिष्ट दूर करण्यासाठी करण्यात येत आहे. निश्चितपणे महामृत्युंजय जप हा महान जप आहे. ऋषीमुनी यांच्या या काळापासून मार्कंडेय यांनी हा रचलेला मृत्युंजय जप ऋग्वेदामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे अविरतपणे अविश्रांत काम करत आहेत. त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि लोकसेवा त्यांच्या हातून उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे घडावी याकरता हा मृत्युंजय जप होम हवन आयोजित करण्यात आलेला आहे.
4 तारखेला वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आता पिंपळेश्वर महामंदिरामध्ये महामृत्युंजय जपाचं आपण हवन केलेलं आहे, काय सांगता?
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब अविरत काम करत असतात. त्यांचा स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष नसतं आणि त्यामुळे त्यांची तब्येत व्यवस्थित राहावे आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी आज डोंबिवली शहर आणि ग्रामीणच्या वतीने महामृत्युंजय मंत्राचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे.
काय मागितलं तुम्ही आज देवाकडे?
नक्कीच साहेबांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला निरोगी आयुष्य लाभू दे, हीच आम्ही मागणी इथे केलेली आहे.
त्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबिवली शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी यश निर्माण हो, काही येणारे संकट दूर हो याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्युंजय जपाचा जप करण्यात आलेला आहे. आम्ही भगवंताकडे, महादेवाकडे ही विनंती केली की त्यांना दीर्घायुष्य वाढव, त्यांना येणारं यश निर्माण हो याच्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल ग्रामीण असेल दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसाची शुभेच्छा.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.